नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
नमस्कार, मी सनातन संस्थेचा राष्ट्रीय प्रवक्ता चेतन राजहंस. यावर्षी सनातन संस्थेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्ताने, या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही समाजाशी संबंधित कार्यक्रम आयोजित करण्याचं ठरवलं आहे. समाजात आज आपण पाहतो की आनंद सगळ्यांना हवा आहे, पण धकाधकीचं जीवन आहे. तर म्हणून आम्ही समाजात आनंदी जीवनासाठी अध्यात्म, तणावमुक्तीसाठी अध्यात्म, व्यसनमुक्तीसाठी अध्यात्म किंवा तरुणांसाठी विशेषतः व्यक्तिमत्व विकासासाठी अध्यात्म या विषयांवर कार्यशाळा आणि प्रवचनं घेणार आहोत. त्याचप्रकारे ज्यांना अध्यात्माचं उच्च शिक्षण घ्यायचं आहे, जिज्ञासा आहे, त्यांच्यासाठी अध्यात्माचा अभ्यास वर्ग हा एक नवीन उपक्रम या निमित्ताने सुरू करणार आहोत. बऱ्याच मुलांना, आईवडिलांना वाटत असतं की आपल्या मुलांना लहानपणापासून धर्मसंस्कार मिळायला हवेत. तर रौप्य महोत्सवाचं निमित्त साधून आम्ही वयोगट सहा ते दहा या वयोगटातल्या बालकांसाठी बालसंस्कार वर्ग आणि अकरा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी, किशोरवयीन मुलांसाठी आम्ही सुसंस्कार वर्ग असे दोन उपक्रम चालू करत आहोत. या निमित्ताने हा जो हे सगळे अध्यात्माची जसं सामाजिक संस्था असल्यामुळे समाजाच्या आरोग्य शिबिरं, वृक्षारोपण असे अनेक सामाजिक उपक्रम पण राबवले जाणार आहेत. आणि मी इथे हे सांगू इच्छितो की ही जी पंचवीस वर्षं आहेत ही आत्तापर्यंत आध्यात्मिक सामाजिक सेवेची राहिलेली आहेत. तशीच हे रौप्य महोत्सवसुद्धा समाजाच्या हितासाठी असेल, समाजाच्या हितासाठी समर्पित असेल आणि सनातनचे सगळे साधक समाजाच्या सेवेसाठी या निमित्ताने कार्य करणार आहेत.